नमस्कार. देविकाचं सत्य सत्या आणि मीराने घरातल्या सगळ्यांसमोर उघड करून ठेवलेलं असतं. त्यामुळे देविकाला आता घरात तोंड दाखवणंही खूपच कठीण झालेलं असतं. अशातच निरूपाला त्या पार्लरमध्ये मिळालेली वागणूक ही तिच्या डोक्यामध्ये चीड उत्पन्न करत असते. निरूपा देविकाला म्हणत असते, काय गं, किती विश्वास ठेवला तुझ्यावर आणि तू माझा विश्वासघात केलास. त्यावर देविका म्हणत असते, आई आई प्लीज, मी काय बोलते ते ऐकून घ्या. त्यावर निरूपा म्हणत असते, मला तुझं काही एक ऐकायचं नाही आहे, कारण मला कळून चुकलं आहे की तू विश्वासघातकी मुलगी आहेस. त्यावर देविका म्हणत असते, आई ऐकून तर घ्या काय झालं नेमकं. त्यावर मीरा म्हणत असते, देविका एवढं सगळं होऊनही वर तोंड करून बोलतेस तू, लाज म्हणून वाटत नाही तुला? त्यावर लगेचच आता देविका मूग गिळून गप्प बसते. त्यावर मात्र आता थेट पंकज म्हणत असतो, मम्मा काय झालंय काय, तुम्ही सगळे माझ्या बेबीला का बोलताय? आता पंकजला तर यातलं काहीच माहिती नसतं, कारण तो बाहेरून घरात आलेला असतो. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए फुसक्या, मध्ये जर बोललास ना तर एकच डोक्यात बुक्का घालीन. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, मम्मा सांग ना या सत्याला, प्रत्येक वेळेला माझ्या आड येण्याचा प्रयत्न करतो. माझ्या बायकोचा विषय चाललाय म्हटल्यावर मी बोललं नाही पाहिजे का? त्यावर निरूपा म्हणत असते, बबड्या गप्प बस, तुझ्या बायकोने काय रंग दाखवलेत ना हे जर तुला कळलं तर तू चाळणीत पाणी घेऊन उड्या मारशील. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, म्हणजे? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, वाघाचे पंजे. आणि अशातच आता निरूपा देविकाला म्हणत असते, काय गे, काय करायचं काय आता तुझ्याबरोबर, तूच सांग आता. त्यावर देविका म्हणत असते, आई आधी तर तुम्ही सगळ्यांनी मला माफ करा, मी ज्या सिच्युएशनमध्ये होते ना त्या सिच्युएशनमधून बाहेर येण्यासाठी मला हे सगळं करावं लागलं. त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा तू पण ना त्या देविकासारखी बावट आहेस. अगं तिला काय विचारतेस काय करायचं, तिला आता या सगळ्या कर्माची शिक्षा द्यायची आणि शिक्षा ही असणार आहे. असं म्हणत आता सत्याने मागून झाडू देविकाकडे भिरकावत असं म्हटलेलं असतं, धर ती झाडू. लगेचच देविका कशीबशी ती झाडू धरते. सत्या म्हणत असतो, दिवाळीचा सण जवळ आलाय, संपूर्ण घराची झाडलोट करायची आहे. माझी बायको तर हे रोजच करते, आता तू एकटीने एकटीने हे सगळं करायचं आहे, हीच तुझी शिक्षा.
आता निरूपा मात्र थेट तोंड हलवून म्हणत असते, अगदी बरोबर हाय. आणि अशातच आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, बेबी काळजी करू नकोस तू, हे काम तू करायचं नाही, असं म्हणत पंकजने देविकाच्या हातून झाडू घेत थेट सत्याकडे भिरकावलेला असतो. त्यातच आता देविका लगेच पंकजला म्हणत असते, पंकज थांब, असं करू नकोस, चूक आपलीच आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए बबडे, आपली नाही तुझी, त्यात फुसक्याला कशाला ओढतेस तू, त्याची काय चूक आहे? त्यावर लगेचच आता सत्याने पुन्हा झाडू देविकाकडे देत असं म्हटलेलं असतं, पुढच्या काही तासांनंतर सगळं घर चकाचक पाहिजे. त्यावर लगेचच आता देविकाचा नाईलाज झालेला असतो आणि देविकाने लगेचच सगळी झाडलोट करायला घेतलेली असते. देविका झाडलोट करत असते, पण अजूनही निरूपाच्या मनात ती चीडपणाची आग आणि पार्लरमध्ये खाल्लेली कानाखाली ही अजिबातच डोक्यातून जात नसते. त्यामुळे आता निरूपा स्वतःशी बोलत असते, काय करू काय करू, हा राग कोणावर आणि कसा काढू. लगेचच आता समोर चांगल्या प्रकारे साफसफाई केलेल्या देविकाच्या इथे जात निरूपाने तिथे जगभर पाणी ओतलेलं असतं. निरूपा लगेचच म्हणत असते, काय गे, काय हे, चल सगळं पुसून काढ पुन्हा. त्यावर देविका वैतागते, पण ती चेहऱ्यावर मात्र काहीच दाखवत नाही. मनातून वैतागलेली देविका स्वतःशी बोलत असते, आत्ताच पुसून काढलं एवढं चकाचक, पुन्हा या म्हातारीने पाणी ओतलं, काय करू मी आता, आता हिला काय बोलू पण शकत नाही, हिचेच पैसे खाल्लेत ना मी. आणि अशातच आता देविका पुन्हा एकदा ते सगळं स्वच्छ करू लागते. आता इकडे मीरा सत्याला म्हणत असते, अहो मी काय म्हणते, ती एकटी पोरगी काय काय करायले, मी पण तिला हात लावते ना, जरा मदत करते. त्यावर सत्या म्हणत असतो, हे बघ मी काय म्हणतो ते ऐक, तुला वाटतंय तिला मदत करावी, त्यात काय चुकीचं नाही, पण तिने जे काय केलंय ना ते चुकीचं आहे, तिने तसं वागाय नको होतं. त्यावर आता मीरा म्हणत असते, हो बरोबर आहे तुमचं, पण शेवटी काय पण तिची मजबुरी असेल ना. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं काय तू बोलतेस, एवढे निरूपाने दिलेले लाखो रुपये, ज्याचं निरूपाने पार्लर उघडून दिलं होतं तेच पार्लर या देविकाने विकलं, त्यानंतरचे आलेले पैसे कुठे आहेत याचा हिशोब तर तिने सांगितलेलाच नाहीये. चल आत्ताच्या आत्ता त्या पार्लरच्या विकलेल्या पैशाचा हिशोब मागूया. त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो ऐका, ते आत्ता नका बोलू, आता तिला आपण एक काम दिलंय ना, एक शिक्षा आहे ना, ती आधी पूर्ण होऊ दे, मग आपण नंतर बसून या विषयावर त्याशी बोलूया.
त्यावर सत्याला आता अजिबातच मीराचं म्हणणं पटत नसतं. तो म्हणत असतो, धुमकेतू, खरं तर मला तुझं म्हणणं पटत नाही आहे, पण तू माझ्यापेक्षा हुशार आहे म्हणून मी तुला काय बोलत नाही, तुझं ऐकतो. आणि अशातच आता शेवटी पंकजला राहवत नाही आणि पंकज लगेचच म्हणत असतो, बेबी मी काय हेल्प करू का? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हेल्प केलीस तर मला चालेल, पण कसं आहे ना, कुणी पाहिलं तर पुन्हा मला ते काम करायला लावेल, त्यापेक्षा तू मला सांग कुठलं काम किती बाकी आहे. त्यावर पंकज मात्र आता एक ऑर्डरसारखं काम सांगत असतो. इकडे आपण पाहतोय आता आजी म्हणत असते, देविका मला एक सांग, एवढं सगळं घडलं, तुला घरी काय सांगावं असं वाटलं नाही? त्यावर देविका म्हणत असते, आजी खरं तर मला घरी सगळंच सांगायचं होतं, पण काय ना वेळच तशी होती की मला काही सांगता आलं नाही. त्यावर आजी म्हणत असते, बस कर, आम्हाला वेडपट समजू नकोस, आम्ही वेडपट दिसत असलो म्हणून काय तू वेडपट समजणार? त्यावर लगेचच आता मागून सत्या येतो. तो म्हणत असतो, आजी काय तू पण, आपण वेडे दिसतोय? अगं असं म्हणशील ना तर या देविकाचं फावेल, आणि हिचं जर फावलं ना तर ही चार चौघात पुन्हा एकदा आपली नाचक्की करायला मागे पुढं पाहणार नाही. त्यावर लगेचच आता सत्याला आजी म्हणत असते, ए सत्या नको जास्त विचार करू, या देविकाच्या मनात नेमकं काय चाललंय आता मी ओळखू शकते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सासूबाई या पोरीच्या मनात काय चाललंय हे ना हे ओळखणं तेवढंच सोपं नाही आहे, हिने मला उल्लू बनवलं, अहो तुम्ही तर गावच्या. त्यावर आता आजी म्हणत असते, निरूपा गावचे जरी असले ना तरी तुमच्यापेक्षा चार पावसाळे जास्त, चार गावचं जास्त पाणी प्यायले तर मला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, सगळ्यांनी शांत व्हा, तिला दिलेली शिक्षा ती भोगते ना, भोगू दे ना, तुम्ही तिला अजिबात बडबडू नका. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच या देविकाला दिलेली शिक्षा योग्य आहे का, किंवा तिच्याकडनं तो पैशाचा हिशोब मागून घ्यायला हवा का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.